Prashn Uttare Marathi चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आजचा प्रश्न आहे, घरात जर भाजी नसेल तर काय करावे? खास करून हा भगिनींना पडलेला फार मोठा प्रश्न असतो. भाज्या संपून जातात आणि त्याच त्याच खाऊनही कंटाळा येतो. लगेचच सुरू करा. पहिलं ऑप्शन आहे अन्नपदार्थांचे विविध प्रयोग. घरात भाजी नसल्यास कधीकधी पोळी, पराठा, भाकरी किंवा पिठले तयार करणे चांगले पर्याय ठरू शकतात. यामुळे वेगळ्या प्रकारची चव येते आणि पोषण मूल्यही मिळतात. डाळींचा वापर. पुढचं, घरात भाजी नसल्यास आपल्या घरात वेगवेगळ्या डाळी असतात, त्या बनवून बघा. मूग डाळीचे पिठले, तूर डाळीची आमटी किंवा चणा डाळीचे घावण हे तुम्ही वापरू शकता डाळींचा वापर करून. पुढचं, सुक्या भाज्यांचा साठा. आता जर सुक्या भाज्या असतील, साधारणतः वाळवलेली मिरची असते किंवा सुक्कं वांगं असतं, सुक्कं चवराईची भाजी पण असते, हे असेल तर तुम्ही त्याच्यापासूनही भाजी तयार करू शकतात. पुढचं चार नंबरचं घेऊया, कांदा आणि बटाट्याचे प्रकार. आता कांदा आणि बटाटा हे कायमच घरात उपलब्ध असतात. त्याचा उपयोग करून कांदा बटाट्याची भाजी किंवा त्याचा कांदा बटाटा रस्सा खूप छान लागतो, तो तुम्ही बनवू शकता. पुढचं, शेवग्याच्या पानांचा वापर. शेवग्याच्या पानांचा वापर करून पोषण मूल्य मिळवू शकतो. शेवग्याच्या पानांची भाजी, थालीपीठ किंवा चटणी बनवता येते. पुढचं घेऊया सहा नंबरचं, कोरड्या चटण्या आणि लोणचे. भाजी नसल्यास कोरड्या चटण्या आणि लोणचे हे चांगले पर्याय असतात. घरगुती शेंगदाण्याची चटणी, खोबऱ्याची चटणी किंवा मिरचीचे लोणचे खाण्यात स्वाद आणतात. पुढचं सात नंबरचं, भाकरीसोबत ताक आणि लोणचे. आता भाकरीसोबत ताक आणि लोणचे खाणे हा पारंपरिक आणि पौष्टिक पर्याय आहे. ताकामुळे पचन सुधारते आणि लोणच्यामुळे स्वाद वाढतो. आठ नंबरचं, बाजरी आणि नाचणीचे थालीपीठ. बाजरी आणि नाचणी वापरून थालीपीठ बनवता येते. यामुळे घरात भाजी नसली तरी पौष्टिक आणि स्वादिष्ट अन्न मिळते. मित्रमैत्रिणींनो, जर व्हिडिओ आवडत असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तुमचं सबस्क्रिप्शन खूप महत्त्वाचं आहे. नववा पर्याय आहे पिठलं भाकरी. आता हे तर घरोघरी माहिती असणारच आहे तुम्हाला. तो शेवटचं घेऊया दहा नंबरचं. त्यापूर्वी पुन्हा एकदा रिक्वेस्ट करतो, कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा. घरात साठवलेले सुकट. आता जर तुम्ही नॉनव्हेज खात असाल तर सुकट हे वाळवलेले मासे असतात आणि ते त्याचे सुकटाची चटणी किंवा त्याची भाजी बनवून छान तुम्ही खाऊ शकतात. तर धन्यवाद मित्रांनो, बाय बाय.